इकडे हे बघा, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे एक जरी सापडला मला याच्यातला, मी जागेवर बंदोबस्त करणार, पोलिसांच्या समोर सांगतो.
मालवणच्या राजकारणात काल नाट्यमय वळण आलं आणि त्या घटनेमुळं भाजप व शिंदे गटातील शिवसेनेतला संघर्ष आणखी तीव्र झाला. मालवणमधील शांत राजकीय वातावरण अचानक तापलं ते शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांच्या स्टिंग ऑपरेशनमुळं. मालवणमधील एका शांत वस्तीत भाजपचे पदाधिकारी विजय किंजवडेकर यांच्या घराबाहेर अचानक गोंधळ उडतो. हातात कॅमेरा, काही सहकारी सोबत निलेश राणे थेट घरात पोहोचतात. घरात जाऊन त्यांनी उघडलेली खोली आणि तिथे दिसतात हिरव्या रंगाच्या पिशवीत भरलेले पैसे. राणेंच्या म्हणण्यानुसार अवैध आणि बेहिशोबी अशा पंचवीस लाखांच्या रकमेसह ते सामना करत असतात. क्षणाचाही विलंब न करता राणे निवडणूक विभाग आणि मालवण पोलिसांना बोलवतात. निलेश राणे यांनी आरोप केला आहे की सापडलेले पैसे निवडणुकीत मतदारांना फूस लावण्यासाठी वापरले जाणार होते. निवडणूक कामानं जिंकायची, पैशांच्या जोरावर नाही. मुंबई आणि सिंधुदुर्गहून पैशांनी भरलेल्या बॅगा मालवणमध्ये आणल्या जात आहेत आणि रणजित देसाई, मोहन सावंत, रुपेश कानडे, पप्पा तवटे यांच्यासारखे भाजप कार्यकर्ते हे पैसे वाटत आहेत. भाजप जिंकली तर लोकांची सेवा करायला नगरपरिषदेत जाणार नाहीत, नगरपरिषदेत लुटायला जाणार. आज रात्रीपासून जशी पोलीस यंत्रणा असेल तशी माझीही यंत्रणा असेल. रात्रभर सर्चिंग करणार. रवींद्र चव्हाण मालवणला आल्यापासून पैशांचं वाटप वाढलं आहे. किंजवडेकर यांच्या घरी अजून पैशांच्या बॅगा असू शकतात असाही त्यांचा दावा आहे. या सर्व प्रकरणामुळं मालवणचं राजकारण तापलं असून आता निवडणूक आयोग काय निर्णय घेतो याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.